भारत विरुद्ध न्यूझीलंड टी ट्वेंटी मालिका वेळापत्रक जाहीर तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या मध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो आताच बी सी सीआयने भारत विरुद्ध न्यूझीलंड दोन हजार सव्वीस च्या मालिकेचे वेळापत्रक जाहीर केलेले आहे दोन हजार सव्वीस मध्ये ही मालिका खेळवली जाणार आहे यामध्ये तीन वन डे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत हे सामने खेळण्यासाठी न्यूझीलंड भारतामध्ये येणार आहे तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक तर या मालिकेला अकरा जानेवारीपासून सुरुवात होणार आहे तर आपण पाहूया टी ट्वेंटी मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक तर पहिला टी ट्वेंटी सामना एकवीस जानेवारीला नागपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर दुसरा टी ट्वेंटी सामना तेवीस जानेवारीला रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर तिसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारीला गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे तर चौथा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जाने जानेवारीला विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे तर पाचवा टोटी सामना एकतीस जानेवारीला त्रिवेंद्रम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे मित्रांनो हे शेड्यूल आत्ताच बी सी आयने जारी केलेले आहे परंतु दोन हजार सव्वीसमध्ये हे सामने होणार आहेत तर दोन हजार सव्वीसमध्ये भारत नदीनाचा पराभव करेल का आपणास काय वाटते आपण कमेंट सांगा मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा